ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन घे अंबे करुण प्रारंभे, डप्पावर थाप तोंतोन्याचा, डप्पावर थाप तोंतोन्याचा, शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण. भास्कर लवंड यांचं गुणगान जी जी जी, आदर्श सराचं गुणगान जी जी जी, लवंड सराचं गातो गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, तुकारामाला ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरु चरणाला, जिरहा जी जी गुरु चरणाला, जिरहा जी जी गुरु चरणाला, जिरहा जी जी. आदि मुजरा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, वंदवितो त्यांच्या चरणाला, वंदवितो त्यांच्या चरणाला. गातो शाहीर पवाड्या लार जी जी जी, गातो शाहीर पवाड्या लार जी जी जी, गातो शाहीर पवाड्या लार जी जी जी. आज गातो लवंड सरांना, आज गातो लवंड सरांना, वर्णवितो त्यांच्या कार्याला, वर्णवितो त्यांच्या कार्याला. आदर्श मुख्याध्यापकांना तसेच समाजसेवकाला, तसेच समाजसेवकाला, सुकटा गावाच्या भूषणाला, सुकटा गावाच्या भूषणाला, भास्करजी लवंड सरांच्या गातो पवाड्याला, जिरहा जी जी गातो पवाड्याला, जिरहा जी जी गातो पवाड्याला, जिरहा जी जी. सरांचा जन्म कुठं झाला, सरांचा जन्म कुठं झाला सांगतो तुम्हाला, ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला. मुंबई तालुका धाराशिव जिल्ह्याला, सुकटा पुण्य अशा नगरीला, सुकटा पुण्य अशा नगरीला. आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना, बाजीराव धन्य पित्याला, बाजीराव धन्य पित्याला, अरुणाताई मातेला, अरुणाताई मातेला. 1963 साला, 1963 साला, 15 तारीख ठेवा ध्यानाला, फेब्रुवारी महिन्याला, फेब्रुवारी महिन्याला सरांचा जन्म हित झाला, सरांचा जन्म हित झाला. आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना. भास्कर ठेवलं नावाला, ठेवलं नावाला, जिरहा जी जी, ठेवलं नावाला, जिरहा जी जी, ठेवलं नावाला, जिरहा जी जी. आई वडिलांनी आपल्या बाळाचं नाव भास्कर ठेवलं आणि हा भास्कर शाळेमध्ये जाऊ लागला. प्राथमिक शिक्षण घेतलं पाडोळी गावात, सुकटा रवींद्र हायस्कूल बुंब शहरात.
धाराशिव आणि शिक्षण झाले ऐका बोंब शहराला, ऐका बोंब शहराला. पूर्ण शिक्षण घेऊन सरांनी निर्धार मनाचा केला. जे जे र जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे. सरांनी शिक्षण घेतलं आणि कुठली नोकरी न स्वीकारता गोरगरिबांची मुलं शिकावीत, मुलींना शिक्षण गावात उपलब्ध करावं आणि व्हावं म्हणून आपल्या गावात छत्रपती शिवाजी विद्यालय या नावानं हायस्कूल सुरू केलं आणि या शाळेचे सर मुख्याध्यापक झाले. सरांना गरिबाची जाण, सरांना गरिबाची जाण, शाळा काढली म्हणून सरानं, शाळा काढली म्हणून सरानं. गरिबाची शिकावी पोरं, गरिबाची शिकावी पोरं, नोकर अधिकारी थोर, नोकर अधिकारी थोर. शाळा झाले गावचे भूषण, गावचे भूषण जिरा जी जी, गावचे भूषण जिरा जी जी, गावचे भूषण जिरा जी जी. संघर्षमय जीवन जगून सर या शाळेचे मुख्याध्यापक आणि या शाळेचं नंदनवन सरांनी केलं. छत्रपती शिवाजी विद्यालय सुकटा आज पण जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये या शाळेचं नाव आहे, कारण या शाळेनं अनेक इंजिनियर, डॉक्टर, वकील, बॅरिस्टर घडवलं. अशी आमची आदर्श शाळा, लळा लावे बाळा, मुजरा माझा लवंड सरांना, मुजरा माझा लवंड सरांना, आदर्श मुख्याध्यापकांना, आदर्श मुख्याध्यापकांना, मुजरा माझा करतो तयांना र जी जी जी, मुजरा माझा करतो सराला र जी जी जी. सोसायटीचे उपाध्यक्ष, सोसायटीचे उपाध्यक्ष, सदस्य झाले. शेतकऱ्याला लाख मोलाचे सहाय्य त्यांनी केले. गावामध्ये आदर्श झाले आमचे लवंड सर, गावामध्ये आदर्श झाले आमचे लवंड सर. सरांचं नाव ऐका आहे या जिल्ह्यावर, सरांचं नाव ऐका आहे या जिल्ह्याभर. असं कार्य तयांचं मन वर्णवितो शाहीर. शुभेच्छा वाढदिवसाच्या देतो, शुभेच्छा वाढदिवसाच्या देतो, आदर्श सरांचं गुण गातो जी जी जी, आदर्श सरांचं गुण गातो जी जी जी, आदर्श सरांचं गुण गातो र जी जी जी. सर रिटायर झाले, परंतु सर आज पण शाळेवर प्रत्येक दिवशी येऊन मुलांना ज्ञानदानाचं काम करतात. साने गुरुजीसारखं काम सरांचं आहे. सर मुलांना आवडतात आणि मुले सरांना आवडतात, म्हणून आदर्श मुख्याध्यापक म्हणून सन्मान झाला, सरांचा सन्मान झाला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, जे झे र जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे. जिल्ह्यामधील उपक्रमशील शाळा म्हणजे छत्रपती शिवाजी विद्यालय सुकटा. या शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंद आज पण सरांचं कार्य मोठ्या जिद्दीनं शाळेसाठी खूप मोठं योगदान देऊन शाळेमध्ये अनेक उपक्रम राबवून खेळ, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम अशा माध्यमातून शाळेचा कायापालट केलेला आहे. वृक्षारोपण, ग्राउंड आणि या शाळेची सुंदर इमारत असल्यामुळं आज पंचक्रोशीतील विद्यार्थी या ठिकाणी ज्ञान घेण्याचं आणि ज्ञान देण्याचं कार्य सर करत आहेत आणि विद्यार्थी या शाळेचे अनेक अधिकारी, इंजिनियर, डॉक्टर, वकील, बॅरिस्टर घडत आहेत. पिढ्याना पिढ्या घडवायचं कार्य लावंड सर आणि यांच्या टीमनं शाळेमध्ये केलेलं आहे. म्हणून लावंड सरांना मानाचा मुजरा आणि त्यांच्या वाढदिवसाला कोटी कोटी प्रणाम आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाख मोलाचं जीवन लाभो, लाख मोलाचे जीवन लाभो लवंड सरांना, लवंड सरांना, लवंड सरांना, सुकटा नगरीच्या भूषणाला, लवंड सरांना, सुकटा नगरीच्या भूषणाला. मुख्याध्यापक साहेबांना तसेच शिक्षक वृंदांना बोलवून घेतलं शाहिराला, गुणगान सरांचं गायाला, चढवून शाहिरी साजाला, धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला, आज गाईल आदर्श सराला, आज गाईल आदर्श सरांना. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला, मुजरा माझा लावंड सरांना, गातो पवाड्याला, मुजरा माझा आदर्श सराला, गातो पवाड्याला, मुजरा माझा आदर्श.